बदलापूरच्या मुलाला रेपिस्ट म्हणत लातूरच्या ट्युशन एरियात दगडधोंडे व धारदार शस्त्राने मारहाण. टवाळखोरांना लातूरात कायद्याचा धाक उरला नाही. लातूर, दिनांक 26 ऑगस्ट. शहरातील अतिसंवेदनशील असलेल्या खासगी शिकवणी वर्गाच्या परिसरात एका कॉफी शॉपवर बसलेल्या बदलापूर येथील 16 वर्षीय मुलाला काही टवाळखोरांनी डोक्यात लोखंडी वस्तूने मारून गंभीर जखमी केले असून हा मुलगा बदलापूर येथे असल्याचे समजताच त्याला बेदम मारहाण केली आहे. तर याचे रूपांतर मोठ्या भांडणात होत प्रति दगडधोंडे व लोखंडी शस्त्राने मारहाण करत या टवाळखोरांच्या समूहाने तिघांना जबर जखमी केले आहे. या मारहाणीतील एक गंभीर जखमी युवक विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचार घेत असून या घटनेने लातूर हादरून गेले आहे. लातूर शहरात विविध जिल्ह्यातील आणि राज्यातील हजारो विद्यार्थी शिक्षणासाठी येतात. त्यांना आता अशाच टवाळखोरांचा उन्माद सहन करावा लागत आहे. दिनांक 24 ऑगस्टच्या दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास बदलापूर येथील 16 वर्षीय मुलगा शिकवणी वर्गाच्या परिसरात कॉफी शॉपवर बसला होता. येथे काही टवाळखोर येऊन या मुलाची चौकशी केली. त्याच्याशी भांडण काढत त्याला येथे मारहाण केली असल्याचे CCTV फुटेजमध्ये दिसत आहे. तो बदलापूर येथील रहिवासी असल्यामुळे तू रेपिस्ट आहेस म्हणत लोखंडी वस्तूने डोक्यात मारून जखमी केले आहे. कॉफी शॉप चालकाने आपल्या सहकारी मित्राला बोलावून घेत या भांडण करणाऱ्या टवाळखोरांना बाहेर काढले. दरम्यान बाचाबाची वाढून इतर काही टवाळखोर येथे जमा झाले व तिघांना बेशुद्ध पडेपर्यंत मारहाण केल्याचे समजते. त्यातील सिद्धार्थ दुर्गेश जखमी असून विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल आहे. तर घटनास्थळावर मोठ्या प्रमाणावर दगड पडल्याचे दिसत होते. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडलेल्या घटनेची रात्री उशिरा छत्रपती शिवाजी महाराज चौक पोलीस ठाण्यात नोंद घेण्यात आली असून पृथ्वीराज विशाल सावंत, म्हाडा कॉलनी निर्मिती पार्क बदलापूर यांच्या फिर्यादीवरून अतुल कसबे, कॉईल नगर लातूर याच्यावर भारतीय न्याय संहिता कलम 118(1), 115(2), 352, 351(3) याप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. तर पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक हनुमंत कवाळे करत असून दोषी असणाऱ्या सर्व टवाळखोरावर गुन्हे दाखल करणार असल्याचे छत्रपती शिवाजीनगर पोलीस ठाण्याकडून सांगण्यात आलेले आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.